Hello friends, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर बघा, आता आंब्याचा सीझन सुरू आहे, मार्केटमध्ये छान कच्चे आंबे अवेलेबल आहेत। तर वर्षभराकरता आपण बनवूया आता आज छान कच्च्या आंब्याचं लोणचं बनवूया। अगदी पारंपरिक पद्धतीने कोणताही बाहेरचा मसाला न वापरता घरगुती मसाला वापरून आज आपण हे लोणचं बनवणार आहोत। तर त्याकरता मी तीन किलो आंबे घेतलेले आहेत आणि हे मी बाहेरूनच कट करून आणलेले आहेत। जर तुम्ही घरी कट करत असाल तर छान धुवून घ्यायचे, कट करायचे आणि कट केल्यानंतर छान स्वच्छ पुसून घ्यायचे। तर हे बघा, सर्व साहित्य दिलेलं आहे। तीन किलो आंब्याकरिता छान प्रमाणात सर्व साहित्य घेतलेलं आहे। तर सर्व प्रमाण मी छान आता इथे सांगणार आहे तुम्हाला। तर सर्वात प्रथम आंबे जे आहेत, आंब्याच्या फोडी ज्या आहेत, याचे सीड्स मी काढून घेतलेले आहेत आणि छान पुसून घेतलेले आहे। तर आता तीन किलो आंब्याकरिता मी इथे घेत आहे अर्धा कटोरी जिरा घेत आहे आणि तीन छोटे चम्मच मेथी घेत आहे आणि तीन ते चार छोटे चम्मच इथे मी मोहरी घेत आहे। आपण जे रोज आपल्या वापरामध्ये असलेली ही जी मोहरी आहे, तुम्ही या मोहरीची डाळसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे मोहरी घेत आहे। आता हे तीनही साहित्य आपल्याला तव्यावर छान असं भाजून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, कंटिन्युअसली फिरवत राहायचं आहे। तर हे बघा, तीनही साहित्य छान असं भाजून घेतलेलं आहे मी। तर आता आपल्याला हे जे सर्व साहित्य जे भाजलं होतं ते मिक्सरमध्ये छान पावडर करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे। तर हे बघा, छान पावडर करून घेतलेलं आहे मी जिरा, मोहरी आणि मेथीची। तर आता आपण सर्व मसाले आंब्याच्या फोडीमध्ये टाकणार आहोत आणि हे आंब्याच्या फोडी ज्या आहेत प्लॅस्टिक किंवा स्टीलच्या भांड्यामध्येच घ्यायचं आहे। माझ्याकडे मोठं भांडं नव्हतं त्यामुळे मी दोन ठिकाणी घेत आहे, एका परातीमध्ये आणि स्टीलच्या घमेल्यामध्ये मी घेतलेलं आहे, कारण छान मग मिक्स होतं सर्व मसाला। तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर मोठ्या भांड्यामध्ये एकत्र तुम्ही घ्या। तर मी तीन किलो आंब्याकरिता इथे घेत आहे पाऊण ग्लास मीठ घेत आहे मी, म्हणजे एका ग्लासाला थोडं कमी आहे। दोन्ही ठिकाणी मी टाकून घेतलेलं आहे अर्ध अर्ध। आणि मी एक ग्लास इथे तिखट घेत आहे। तिखट माझं मीडियम प्रमाणात तिखट आहे।
हे तिखट भिवापुरी मिरचीचं तिखट आहे आणि मी इथे तीन छोटे चम्मच हळद घेत आहे, हळद पावडर, आणि एक छोटी वाटी मी इथे धने पावडर घेत आहे। आणि आता आपण हा जो मसाला केला होता मिक्सरमध्ये तो सुद्धा इथे आपण टाकून देऊया। संपूर्ण मसाला मी टाकून दिलेला आहे। आता आंब्यांच्या फोडीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे हातानेच। आणि हे लोणचं आपण ज्या ठिकाणी मिक्स करणार आहोत ती परात आणि गमेलं सुद्धा छान ड्राय असलं पाहिजे, बिलकुल यामध्ये ओलाव्याचा अंश नसला पाहिजे, आणि मग लोणचं खराब होण्याची शक्यता असते। हात सुद्धा आपले छान कोरडे पुसून घ्यायचे। आता मिक्स करून घ्यायचे आहे हाताने, सर्व मसाला फोडींमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत फुल वॉच करा आणि जर नवीन असाल तर please Marathi kitchen with Manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि साईडला जी बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहणार। तर हे बघा, हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी। आणि आता आपल्याला तीन दिवसांकरता असंच ठेवायचं आहे हे या फोडी, आणि तीन दिवसांमध्ये आपल्याला फिरवत राहायचं आहे मध्ये मध्ये। दुसऱ्या दिवशी त्या लोणच्याच्या फोडीला मीठ सुटेल आणि थोडं ओलसर होईल। तर आता आपण झाकून ठेवूया। तर हे बघा, दुसरा दिवस आहे, तुम्ही बघू शकता लोणच्याच्या फोडीला थोडं मीठ सुटलेलं आहे। आता छान मिक्स करून घ्यायचं आहे चम्मचनी।
अजिबात उन्हात न वाळवता आज आपण हे लोणचं तयार करणार आहोत आणि वर्षभर टिकतं, अजिबात खराब होत नाही हे लोणचं अशा पद्धतीने जर आपण बनवलं। आणि सर्व प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट आहे। या प्रमाणातच बनवलं तर लोणचं जे आहे तिखट आणि मीठ अगदी छान परफेक्ट टेस्ट येते। छान असं आपण खालून वरून छान मिक्स करून घेऊया। तर हे बघा आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर हे बघा असं मिक्स करून घेतलेलं आहे। आणि आता तिसरा दिवस आहे। आता आपण एक कटोरी भरून आता इथं आपण लसणाच्या पाकळ्या इथे ॲड करणार आहोत। त्यासुद्धा छान लोणच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या। ह्या लसणाच्या पाकळ्या लोणच्यामध्ये खायला खूप टेस्टी वाटतात। थोड्या जास्त टाकल्या तरी चालतात, मी इथे एक कटोरी टाकत आहे। तर छान अशा लसणाच्या पाकळ्या मिक्स करून घेतलेल्या आहेत मी लोणच्यामध्ये। आता तीन किलो लोणच्याकरिता आपण इथे घेणार आहोत अर्धा लिटर तेल। हे छान गरम करून घ्यायचं आहे तेल आणि गरम केल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे। तर आपण तेल गरम करून घेतलेलं आहे, आता थंड करण्याकरता ठेवूया। आणि आता लोणचं जे आहे आपलं अशा प्रकारे माझ्याकडे तीन किलोची बरणी आहे काचेची। अशा प्रकारे शक्यतो तुम्ही काचेच्या किंवा चीनी मातीच्या बरणीमध्येच लोणचं मुरत ठेवा, खूप छान टेस्टसुद्धा येते आणि टिकतंसुद्धा। तर आता भरून ठेवूया आपण लोणच्या बरणीमध्ये सर्व लोणचं।
तर हे बघा, संपूर्ण लोणचं जे आहे आपण बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे। आता आपण इथे टाकूया तीन किलो लोणच्याकरता मी इथे घेत आहे दोनशे पन्नास ग्रॅम गूळ घेत आहे। तर आता आपण गूळसुद्धा इथे टाकून देऊया। गूळ टाकल्याने लोणच्याला खूप छान चव येते। जर तुम्हाला गोड आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण मला थोडं गोड आंबट लोणचं आवडतं म्हणून मी इथे एक पाव गूळ टाकत आहे। तर हे बघा, संपूर्ण गूळ आपण टाकून द्यायचा आहे इथे बरणीमध्ये। तर आता झाकून झाकण लावून ठेवून देऊया आपण। तर हे बघा, आपलं तेल थंड झालेलं आहे। तेल थंड झालेलं आहे, आता आपण टाकून देऊया बरणीमध्ये। आणि आता झाकण लावून देऊया आणि थोडं मिक्स करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे हलवायचं आहे थोडं बरणीला, म्हणजे तेल जे आहे आतपर्यंत छान असं लोणच्यामध्ये सर्वीकडे मिक्स होतं। झाकण लावल्यानंतर आपल्याला बरणी थोडी हलवायची आहे अशा प्रकारे।
तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि बनवून बघा अशा प्रकारे लोणचं। तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हा।